आईला आता आणलेली तर वैरण संपली, पण संध्याकाळच्याला घालायला काय तर वाईस तर चोरून घेऊन येतो.
आईला किती दिवस झालं वैरण आणतोय लोकां वावरातले चोरून. त्यांच्या दरम्यान मालक येतो, त्याच्या आत आणतो चोरून.
रोज रानातली थोडी थोडी वैरण चोरीला जाते. आज जरा जाऊन एक फेरा मारून येतो. जर कोण जर गावलं त्याला तिथंच तुडवतो. आधी आधी बघूनच येतो आता.
अरे ह्यो का माघारी फिरला? ह्याला विचारतो.
आईला ह्यो का माघारी फिरला? ह्याला विचारलं पाहिजे.
तू काय वैरण चोरायला आलाय?
तू कशाला आलाय?
मी वैरणच चोरायला.
मी बी वैरण चोराय आलोय. वायची वायची नेव्या मालक यायच्या आधी.
मालक यायच्या आधी पटापटा काढून जावे चल.
जाऊया चल.
मालकाला कुठं काय
ला वैरण तर मी इकली नाही, म्हणजे दोघं जण वैरण कोण काढायला लागले, बघूनच येतो थांब. दोघाचं चांगलं चाललंय, चालू दे चालू दे.
ए, झाल्या का तुझी?
माझी थोडी राहील, तुझी कुठं वर आली?
बाद झालं, बाद झालं, येऊन बास करतो बाबा.
लखी काय गेलं?
2 days later.
काय झालं रे?
लगा जनावराला घालाय वैरण नाही, जनावर उपाशी आहेत घरी.
माझी तर उपाशी आहे, काय घालावं काय कळण झालंय. आता घालाय नाही त्यासनी काय.
आणि का शेजारी चोरून तुझ्या?
बघ त्या दिच्छागत काय तर होईल.
अरे आपण बी जरा कॉलेज करायचं, आता दिवस मावळ आहे.
मावळ.
तू जायच काढाय, मी ध्यान राखतो.
बर.
मी काढा गेले, तू ध्यान राख.
चालतंय चल.
येऊ काढू ती इथं घे, चल जाऊया.
बैलासने घालाय काय नाही लागा. चला अंधार पडायच्या आधी पटापटा काढून येऊया. पहिला सारं सारं मोकळं केली ती मधली काढूया.
मधली कशा कडेची काढ, मी हाय की इथं ध्यान राखाय.
ध्यान राखशील ना?
काढ, मी हाय.
ए कोण आलंय का?
अरे कोण नाही, कोण नाही, तोड. ए ए, घाण पड्या, सोड गो इथं. एवढी काढते देवी, माझी काढू तर ध्यान राख.
लगा अजून काढली असती.
लगा जा. हा झाले झाले, 2 मिनिट थांब.
पहिलं ती रानात कोण आहे ती वैरण कोण काढायला लागले? आता बघून यायला लागते रात्रीच बरोबर येते रे, कोण तर हाय लागले. चला की रानात कोण तर वैरण चोरायला लागले, चला बघून येऊया, चल चल चला.
लगा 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 लगा.
अरे गप की चैत्या. अरे चैत्या थोडी राहिला गप की लगा चै.
ए घाणपड्या मारला का रे तुला काय?
अरे घाण पण काय सुवी, तू मला सांगितलं असतं तर मी पळालो असतो की.
अरे काय सांग, तिघ चौघ जण आलाय घेऊन आणि तुला कुठवर सांगाय थांबू?
काय लगा अवघड आहे.
मारलाय ना तुला काय?
ए मला नाही मारला.
हा, मग काय टेन्शन काय मग त्याला काय असते?
चल जाऊ आता घरी आपल्या आपल्या.
धर जरा मला जरा उतरला.
मला मारणार अजून पैदा होया आहे.
अरे मागणी शर्ट का पाटलाय मग तुझा उसवलाय नाही तर मारायचं असतं काय सोप्पा आहे आपण मग.
कोणा नाही उसवलाय. सोप्पा आहे आपण लागा थोडी वैरण चोरायला लय चोरली.
अरे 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 लयच मारलाय की रे तुला.